पंढरपूरची ऊर्जा संपूर्ण महाराष्ट्राला पाहिजे आहे, म्हणून एकदा जोरात ऊर्जादायी नारे आपण देऊ. मला माहित आहे तुम्ही खूप वेळा नारे दिले आहे, पण एकदा पुन्हा जय जयकार महाराष्ट्रामध्ये असला पाहिजे पंढरपूरचा. भारत माता की. जरा हा पंढरपूरचा आवाजच नाहीये, नागपूरला आवाज ऐकू येतो आम्हाला. नितीनजी, मी नागपूरवरून आलो तुम्हाला भेटायला. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी जय, श्रीराम जय जय श्रीराम, हर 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 हर. या सभेला उपस्थित आणि एक अवघ्या 5 मिनिटांमध्ये मोदीजींच्या सरकारमधले एक रत्न, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत, सोलापूर ते पंढरपूरपर्यंत आणि पंढरपूर ते शिर्डीपासून नागपूरपर्यंत या 10 वर्षामध्ये मागच्या 55 वर्षाचे सर्व रेकॉर्ड तोडून या 10 वर्षामध्ये हायवे मॅन ज्यांनी म्हणून काम केलं, विकसित भारताकरता काम केलं, असे माननीय नितीन गडकरीजी या ठिकाणी येत आहे. त्यांचं मी येण्यापूर्वी जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांनी स्वागत करावं. बंधूंनो, येळकोट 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 येळकोट, एकच चंद. काय काय नाव पाडता तुम्ही इकडं? हा, मी नागपूरलाही गोपीचंद आल्यानंतर हेच सांगतो लोकांना. माननीय प्रशांत परिचारकजी, आमदार समाधान अवताडेजी, शिवाजीराव सावंतजी, अमोल शिंदेजी, शिवानंद पाटीलजी, आपले फायर ब्रँड नेते गोपीचंद पडळकरजी, दिनकर भाऊ मोरे, लक्ष्मणभाऊ पापळकर, हरीश गायकवाड, दिलीपराव चव्हाण, सतीशजी मुळे, वर्षाताई शिंदे, आरतीजी बसवंते, प्राजक्ताताई नेवारे, दिलीपराव घाडगे, वामनराव माने, बाळासाहेब देशमुख, प्रशांतजी देशमुख, पंडितराव भोसले, युनुसभाई शेख, राजूबापू गावडे, दीपकजी भोसले, कैलासजी खुळे, दादाजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी बंधू भगिनी, 7 तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी, आपल्या परिवारांनी, आपल्या नातेवाईकांनी, आपल्या आजूबाजूच्या परिवारातल्या सर्व 100 लोकांनी इथनं गेल्यानंतर तुम्ही सर्वांना मोदींचा नमस्कार सांगून मोदीजींचा निमंत्रण 7 तारखेच्या महायज्ञामध्ये आहुती टाकण्याकरता देऊन 100-100 घरी इथनं गेल्यानंतर विकसित भारताकरता तुम्ही आपल्या जीवनातला महत्वाचे 4 दिवस आपण द्यावे आणि देशाच्या विकासामध्ये हातभार लावावा. 7 तारखेला कमळ चिन्हावर बटन दाबून एक युवा दमदार आणि काम झाल्याशिवाय सरकारला सोडतच नाही असा राम सातपुते यांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने निवडून आणावं अशी विनंती करण्याकरता माननीय नितीन गडकरीजी आणि मी या ठिकाणी प्रामुख्याने आलो आहे. बंधूंनो, खरं तर मी 18 वर्षापासून विधानमंडळामध्ये आहे. मी अनेक वेळा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये, मग कधी सुशीलकुमार शिंदे असताना, कधी विलासराव देशमुख असताना, कधी अशोकराव चव्हाण असताना, कधी नारायण राणे साहेब असताना अनेक मुख्यमंत्र्यांचे सरकार बघितले. विधिमंडळाच्या 7 मजल्याच्या इमारती, गोल विधानमंडळाची इमारतीमध्ये खूपदा भांडलो, पण पहिल्यांदा मी निवडून आल्यानंतर नागपूरमध्ये मी, देवेंद्रजी, नितीनजी, खरं तर नागपूरमध्ये आम्ही तिघही त्या ठिकाणी काम करतो, पण जेव्हा विधिमंडळात गेलो तर पहिल्या 5 वर्षामध्ये मंत्रालयाच्या विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये आपल्या मतदारसंघाकरता वकिली करावं लागतं, आपला मतदारसंघाच्या बाजू मांडाव्या लागतात, मतदारसंघ महाराष्ट्राकरता सरकारसमोर भांडावं लागतं. 18 पगड जाती, 12 बोलतेदार, धनगर समाज असेल, शेड्यूल ट्राईब असेल, शेड्यूल कास्ट असेल, सरकारसमोर प्रश्न मांडावे लागतात, विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये भांडावं लागतं आणि मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या इमारतीकडनं आपल्या विधानमंडळाच्या विकास कामाकरता पैसा आणावा लागतो. मला अभिमान आहे, राम सातपुते पहिल्यांदा विधानमंडळात पोहोचले माळशिरस मधनं. मी मंत्री होतो, मी पक्षाचा अध्यक्ष झालो. मला देवेंद्रजींनी या महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करणारे उत्कृष्ट आमदार म्हणून यादी करायला सांगितली, त्याचे सर्वे करायला सांगितले. विधानमंडळात काम करणारा उत्कृष्ट आमदार कोण, जनतेमध्ये काम करणारा उत्कृष्ट आमदार कोण, जनसंपर्क ठेवणारा उत्कृष्ट आमदार कोण, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करण्याकरता काम करणारा उत्कृष्ट आमदार कोण, याचा मी जेव्हा सर्वेक्षण केलं भाजपाच्या 113 आमदारांचं, अध्यक्ष म्हणून पक्षाचा देवेंद्रजींनी मला सांगितलं की याचं सर्वेक्षण केलं पाहिजे. मागच्या 4 वर्षात कोणी उत्कृष्ट काम केलं, कोरोनाच्या काळामध्ये कोणी उत्कृष्ट काम केलं, कोरोनाच्या काळामध्ये समाजाला कोणी मदत केली. मला अभिमानाने पंढरपूरच्या या पावन तीर्थस्थळावर आपल्या पंढरपूरचे विठ्ठल रुक्माईच्या या आराध्य दैवताच्या चरणी, महाराष्ट्राच्या आराध्य दैवताच्या पंढरपुराच्या भगवान विठ्ठल रुक्माईच्या चरणी मी या ठिकाणी नतमस्तक होताना आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रातल्या पहिल्या 25 आमदारामध्ये काम करण्याकरता जो सर्वे केला, सर्वात उत्कृष्ट पहिल्या 25 आमदाराचा जो मेरिट आला, त्या मेरिटमध्ये राम सातपुते आणि समाधान अवताडे या दोघांचाही क्रमांक लागतो. एकदा जोरात टाळ्या वाजवून या दोघांचे अभिमानाने स्वागत केलं पाहिजे. राम सातपुतेने माळशिरसमध्ये मागचे 30 वर्षाचे प्रश्न सोडवले. राम सातपुतेने केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना माळशिरसमध्ये घरोघरी पोहोचवल्या. बंधूंनो, पक्षाने आदेश दिला म्हणून राम सातपुते या ठिकाणी निवडणूक लढताय, पण माळशिरस तर असं करून ठेवली सुपीक जमीन राम सातपुतेने की राम सातपुतेला फक्त विधानसभेचा फॉर्मच भरायचा होता, निवडून आणण्याकरता कोणाच्या घरी मतदान मागायची गरज पडली नसती. एवढं 5 वर्ष जनतेची सेवा करण्याचं काम राम सातपुतेने केलं. बंधूंनो, हा दिवस या ठिकाणी आहे. मी तुम्हाला गॅरंटी द्यायला आलो आहे, राम सातपुते असा आमदार आहे ज्यांनी आपल्या माळशिरसच्या प्रत्येक घरापर्यंत संपर्क, हार्ट टू हार्ट आणि मॅन टू मॅन, रात्री 1 वाजता जरी फोन केला तरी राम सातपुते हॉस्पिटलला पोहोचतो. राम सातपुते हा त्या ठिकाणी सकाळी 6ला जरी फोन केला तरी लग्न कार्यामध्ये हजर राहतो. असा एक चांगला नेता, दमदार नेता या ठिकाणी आपल्याला उमेदवार म्हणून आपल्या ठिकाणी पक्षाने दिला आहे. एकीकडे राम सातपुते सारखा अत्यंत निष्ठावान, केंद्र सरकारच्या प्रत्येक मंत्रालय माहीत असलेला, राज्य सरकारचे प्रत्येक मंत्रालय माहीत असलेला आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला काम करणारा राम सातपुते आहे. आणि असा उमेदवार जो पुढचे 5 वर्ष तुम्ही जे मत 7 तारखेला द्याल, शेवटी मतदान कशा करताय? अरे मताचं दान घेऊन खूप लोक पडून जातात.
पण मताला कर्ज समजलं पाहिजे, मत हे कर्ज रूपाने घेतलं पाहिजे आणि 5 वर्ष इमानदारीनं काम करून जनतेचं मताचं कर्ज इमानदारीनं काम करून व्याजासहित परत केलं पाहिजे. त्याला आमदार आणि खासदार म्हणतात. राम सातपुते असा खासदार होईल की पुढच्या 2029 ला तुम्ही हजारो लोकांचे मोर्चे काढाल, आम्हाला कोणता उमेदवार पाहिजे तर राम सातपुतेच पाहिजे, राम सातपुतेच पाहिजे. इतकं चांगलं काम राम सातपुते करू शकतो. मी गॅरंटी पक्षाचा अध्यक्ष म्हणून सांगतोय, मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्याला प्रचाराचं नाही सांगत आहे. तुम्ही मतदान करण्यापूर्वी प्रत्येक घराला विचारा, प्रत्येक घराचा सर्वे घ्या, प्रत्येक घराला सर्वे करायला लावा की मतदान करताना राम सातपुते काय करणार आहे. तुमची 7 तारखेची बटन ही मोदीजींना प्रधानमंत्री करण्याकरता आहेत, पण राम सातपुतेच्या माध्यमातून सोलापूर मतदारसंघातल्या मागच्या 55 वर्ष 65 वर्षाचे राहिलेले 75 वर्षाचे कामं करण्याकरता आहे. मला तुमच्या समोर सवाल आहे, 55 वर्ष काँग्रेस पार्टीने सरकार चालवलं, 55 वर्ष सरकार चालवलं, 55 वर्ष मतं घेतले, पण काँग्रेसचा प्रधानमंत्री राहुल गांधी म्हणाले होते, राजीव गांधी म्हणाले होते, राजीव गांधींनी म्हटलं काँग्रेसच्या प्रधानमंत्र्यांनी दिल्लीवरनं 1 रुपया पाठवला तर पंढरपूरमध्ये फक्त 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे चिट्टे बिट्टे खाऊन टाकतात. असं 55 वर्षाचं काँग्रेसचं सरकार होतं. पण तुम्ही एक मत कमळाला दिलं, माननीय कमळाला मोदीजीला मत दिलं, मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि मोदीजींनी असा कायदा आणला की दिल्लीवरनं 1 रुपया निघाला तर पंढरपूरला पूर्ण 1 रुपया पोहोचतो. एक कमळाचं मत, एक कमळाचं मत इतकं महत्वपूर्ण होतं. बंधू भगिनींनो, आपण 55 वर्ष काँग्रेसला मतं दिली. 55 वर्षामध्ये 36 मोठे घोटाळे या देशामध्ये झाले. या देशामध्ये 36 घोटाळे झाले. सुशील कुमार शिंदे साहेब तुमच्या समोर झाले, तुम्ही त्या सरकारमध्ये होतात. 36 घोटाळ्यामध्ये या देशाचे 86 लाख कोटी रुपये सर्वसाधारण गरीब माणसाचे घोटाळ्यामध्ये गेले. 1 रुपया 2 रुपया नाही आहे बंधूंनो, 86 लाख कोटी रुपये या देशाचे भ्रष्टाचारामध्ये गेले. पण मोदीजीचं सरकार आलं, तुम्ही एक कमळाला मत दिलं, एक कमळाचं मत इतकं महत्वपूर्ण होतं. या 10 वर्षात कोणी काँग्रेसचा माईचा लाल मला दाखवेल की मोदीजीच्या सरकारमध्ये 1 रुपयाचा भ्रष्टाचार झाला, मोदीजीच्या सरकारमध्ये 1 रुपयाचा भ्रष्टाचार झाला. बंधूंनो, कमळाचं मत होतं. बंधूंनो, या ठिकाणी अनेक वर्ष काँग्रेसला मतं दिले, 55 वर्ष मतं दिले. काँग्रेसने गरिबी हटावचा नारा दिला, कधी 5 कलमी कार्यक्रम दिला, कधी 15 कलमी कार्यक्रम दिला, कधी 25 कलमी कार्यक्रम दिला, पण गरीब माणसाची गरिबी हटली नाही.
पण तुम्ही एक कमळाला मत दिलं. अरे काँग्रेसवाल्यांनो, प्रशांत परिचारक करणं, प्रशांत परिचारक करणं त्या ठिकाणी आपल्या यादी घेऊन जा. काँग्रेसवाल्याला कोणाला पाहिजे असेल तर मालक तुमच्याकडनं यादी देऊन द्या, गुगलवर पाठवतो, तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवतो. तुम्ही जे 2014ला 2019ला मोदीजीला मत दिलं, या देशातल्या 25 कोटी लोकांची गरिबी दूर करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी करून दाखवलं. बंधूंनो, एक मत तुम्ही पंजाला दिलं, त्या काळामध्ये पंजानी 55 वर्ष मतं घेतले. 55 वर्षामध्ये काँग्रेस पार्टीने कधी विचार केला नाही गरीब माणसाला रेशनच्या दुकानातनं मोफत अन्न मिळालं पाहिजे, मोफत अन्न मिळालं पाहिजे, कधी काँग्रेस पार्टीने विचार केला नाही. कोरोनाच्या संक्रमणाला मोदीजींनी विचार केला, या देशातल्या 80 कोटी लोकांना मोफत अन्न देण्याचं काम मोदीजीच्या सरकारने केलं. आणि 14 एप्रिल 2024 ला महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती या दिवशी मोदीजींनी पुन्हा जाहीर केलं, 7 तारखेचं राम सातपुतेचं कमळाचं मत म्हणजे 2029 पर्यंत रेशनच्या दुकानातनं मोफत, रेशनच्या दुकानातनं मोफत अन्न मिळणार आहे. मोफत अन्न देण्याची योजना मोदीजींनी जाहीर केली. एक 7 तारखेचं कमळाचं मत, रेशनच्या दुकानातनं 5 वर्ष मोफत अन्न देण्याची योजना होणार आहे. बंधूंनो, कधी हा विचार केला नाही काँग्रेस पार्टीने की मध्यमवर्गीय गरीब माणसाच्या घरात किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सरचा बिमार झाला तर काय गरीब माणसाने करायचं? 5 लक्ष रुपये कुठं आणायचे, 10 लाख रुपये कुठं आणायचे, त्या गरीब माणसाला आजार झाला तर काय करायचं? पण मोदीजींनी विचार केला, मोदीजींनी विचार केला आणि मोदीजींनी वचननामा दिला. त्या वचननाम्यामध्ये आता 5 लक्ष रुपयाचा तुमचं सर्वांचं इन्शुरन्स काढण्याचं काम, कुणालाही भगवान विठ्ठल रुक्माईला मी हात जोडून नतमस्तक होतो, कुणालाही आजार होऊ देऊ नको, कुणालाही लिव्हर कॅन्सरचा आजार होऊ देऊ नको. पण झाला तर जसं परमेश्वर विठ्ठल रुक्माई आपल्या जीवनामध्ये आपल्या पाठीशी आहे, तसंच मोदीजींनी एक 5 लाख रुपयाचं कार्ड तुमच्या हातात दिलं, ज्याचं नाव आहे आयुष्यमान भारतचं कार्ड, ज्याने 5 लक्ष रुपयापर्यंत तुमच्या जीवनाचा विमा काढण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी दिलं. आणि 7 तारखेचं जे मत आहे, 7 तारखेच्या मतदानामध्ये पुढचे 5 वर्ष या महाराष्ट्रातल्या 3 कोटी परिवारांना, 3 कोटी परिवारांना, या ठिकाणी बसलेल्या जवळपास 90% परिवारांना मोदीजीच्या माध्यमातून आयुष्यमान भारतच्या कार्डच्या माध्यमातून तुमच्या जीवनाचं आरोग्याचं रक्षण करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजी करताय. बंधूंनो, मला परवा एक युवा प्रचार करताना त्याला भेटलो, त्याला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे?
तो 18 वर्षाचा नवमतदार जो 7 तारखेला मतदान करणार आहे, तो 18 वर्षाचा युवा पडळकरजी मला म्हणाला, मी मोदीजीला मतदान करणार आहे. मला वाटलं हा दुपट्टा बघून म्हणतोय मोदीजीला मतदान करणार आहे. मी त्याला विचारला, बेटा दुपट्टा बघून बघतोय का? काका नाही, मी तुमच्या खांद्यावरचा दुपट्टा बघून म्हणत नाही आहे, तर मी मोदीजीला एवढ्या करता मतदान करणार आहे की माझ्या डोळ्यांनी मी बघितलं आहे भारताचा तिरंगा झेंडा चंद्रावर फडकण्याचं काम, चंद्रावर भारताचा तिरंगा ध्वज त्या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या इस्रोच्या सैनिकांनी, इस्रोच्या वैज्ञानिकांनी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारताचा तिरंगा ध्वज आज चंद्रावर डोलतो आहे. जगातले सारे देश थकून गेले, अमेरिका थकली, जापान थकला, चायना थकली, पण चंद्रावर त्यांचा झेंडा नाही फडकला. तुमचं एक कमळाचं मत, मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि या देशाचा तिरंगा झेंडा चंद्रावर डोलतो आहे, चंद्रावर डोलतो आहे. पुढे गेल्यावर एक या ठिकाणी 18 वर्षाचा पुन्हा नवीन मतदार, त्यांनी सांगितलं मी मोदीजीला मतदान करणार आहे. मोदीजीला मतदान करण्याचं कारण विचारलं, बंधूंनो सांगितलं, मी माझ्या डोळ्यांनी मी अशा पिढीमध्ये जन्म घेतलेला आहे की काश्मीरच्या लाल चौकामध्ये 55 वर्षापासून तिरंगा झेंडा फडकत नव्हता. मोदीजी आले, तुम्ही एक कमळाला मत दिला, मोदीजी प्रधानमंत्री झाले, 370 कलम म्हटलं आणि आज काश्मीरच्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा आज डौलाने फडकतो आहे. बंधूंनो, मोदीजीचं सरकार आलं, 370 कलम म्हटलं, काश्मीर ते कन्याकुमारीचा भारत एक झाला. आणि एक 75 वर्षाची आई, तिला विचारलं, आई तू कुणाला मतदान करणार? ती आई म्हणाली मी मोदीजीला मतदान करणार. कारण विचारलं तर कारण सांगितलं, मोदीजी असं नेतृत्व, असे युगपुरुष आहे की मोदीजींना आम्ही मत दिलं, मोदीजीला पुढे मत देऊ. कारण सांगितलं, 527 वर्षापासून आम्ही वाट बघतो आहे, 527 वर्षापासून आमचा देश वाट बघतोय. आमच्या 25 पिढ्या 50 पिढ्या निघून गेल्या, आमचे आजोबा पंजोबा निघून गेले, त्यांच्या डोळ्यांनी तो दिवस दिसला नाही. पण आपण बघितलं, ती आई म्हणाली मी मोदीजीला एवढा करता मत देईल. 75 वर्षानंतर मी बघितलं, 527 वर्षानंतर 22 जानेवारी आली आणि 22 जानेवारीला रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये प्रतिष्ठापित झाले, प्रतिष्ठापित झाले. 527 वर्ष कधी हा दिवस आला नाही. आणि म्हणून बंधूंनो, 7 तारखेची निवडणूक ही देशाकरता आहे. ही निवडणूक ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद करता नाही आहे, ही निवडणूक देशाकरता आहे. आणि म्हणून या ठिकाणी माझी विनंती आहे, गेल्या 10 वर्षात पंढरपुराच्या विकासाची गाडी ज्या पद्धतीने पुढे गेली आहे, आता रामभाऊ पुरा पुढे सरकवणार आहे. 40 वर्ष कधी मंगळवेढ्याच्या शेतकऱ्याचा पाण्याचा संघर्ष आपण केला, पण महायुतीच्या काळामध्ये आता हा संघर्ष संपलेला आहे. ज्या पद्धतीने समाधान अवताडे, प्रशांत परिचारकजी, आपण सर्वांनी माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी आणि अजित पवारच्या सरकारच्या मागे फॉलोअप केला. मी खरं तर समाधान अवताडे आणि सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की 50 वेळा प्रशांतजी आणि सर्वांनी मंत्रालयामध्ये खेटा घालून माननीय देवेंद्रजीकडनं आज या ठिकाणी मंगळवेढ्याचा शेतकऱ्याचा पाण्याचा संघर्ष सोडवण्याचा प्रयत्न केला आणि पुढच्या काळामध्ये मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला मान्यता देण्याचा प्रयत्न केला. काही लोकांनी शेतकऱ्याच्या जीवावर आयुष्यभर राजकारण केलं, पण आयुष्यभर राजकारण करून गटातटाच्या राजकारणामध्ये, पार्टीबाईच्या राजकारणामध्ये गरीब माणसाचं नुकसान केलं. बंधूंनो, खरं तर या ठिकाणी मी आभार मानलं पाहिजे. अभिजित पाटील यांनी जाहीरपणे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी मतदान करण्याकरता एकदा जोरात टाळ्या वाजून अभिजित पाटलाचे अभिनंदन केलं पाहिजे. भाजपा शिवसेना सोबतच अजित पवारजीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आरपीआयचे सर्व कार्यकर्त्यांनी, या 13 पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राम सातपुतेला निवडून आणण्याकरता मदत करण्याचा प्रयत्न केला. पण आज या ठिकाणी अभिजित पाटील यांनी सुद्धा निर्णय घेतला, मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता मोदीजींनी सुद्धा या ठिकाणी संकल्प केला आहे. आणि म्हणून या ठिकाणी माढ्यामध्ये रणजितसिंग नाईक निंबाळकर त्यांच्याकडेच आम्ही चाललो आहे. माढ्यामध्ये लोकसभेमध्ये रणजितसिंग निंबाळकर सारखा आज देशातला सर्वात चांगला काम करणारा खासदार, धाराशिवमध्ये आपले त्या ठिकाणी राणा जगजित सिंग यांच्याकडील आमच्या वहिनी राणाताई, अर्चनाताई राणा पाटील आणि सांगलीतील संजय काका पाटील, कारण देशाचे नेते अमित भाई त्या ठिकाणी आले होते. बंधूंनो, या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की सोलापूरची जनता, माढ्याची जनता, पंढरपूरची जनता ही खऱ्या अर्थाने विकासाकरता समोर येणारी जनता आहे. आणि म्हणून आपण सर्वांना मला सर्वांना तुम्हाला तुमच्याकडनं वचन पाहिजे आहे. तुमच्याकडनं वचन मागायला आलो आहे. नितीनजी आले आहे, मी आलो आहे. 7 तारखेला तुम्ही 100 घरी जाऊन विकसित भारताच्या, मोदीजींच्या विकसित भारताकरता आपण सर्व साथ देण्याकरता काम कराल का? दोन्ही हात वर करून सांगा भाऊ. तुमचं मत 3 कोटी महिलांना लखपती दिदी करणारं मत आहे.
रस्ते असतील, त्या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते असतील, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते असतील, हे सर्व बांधणारे मत आहे. आणि म्हणून 7 तारखेला आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि एकदा जोरात हात वर करून नितीनजी आप आगे बढो. जरा जोरात. ज्याने पंढरपूरचा संपूर्ण रस्त्याचा विकास केला असेल, मोदीजीच्या सरकारमधले एक रत्न माननीय नितीनजी आले आहेत. एकदा जोरात वर हात करून नितीनजी आप आगे बढो.
हम तुम्हारे साथ.
जरा जोरात, जरा सर्व सर्व हात वर करून नितीनजी आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ है.
नितीनजी आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
जय श्री राम, जय श्री राम. मोदी जी को जय श्री राम, मग नितीन जी को जय श्री राम. जय श्री राम, जय श्री राम. जरा जोरात. एक छंद मला माहित आहे गोपीचंदचा, जय श्रीराम, जय श्रीराम. या ठिकाणी आपले देशाचे नेते माननीय नितीन गडकरीजी आले आहेत. त्यांचं जोरात टाळ्या वाजून आपण सर्वांनी स्वागत करावं. आपल्या देशाचे काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत, सोलापूर ते नागपूरपर्यंत, नागपूर ते गोवापर्यंत संपूर्ण देशाला नवी ऊर्जा देणारे माननीय नितीनजी आले आहेत. एकदा जोरात टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद.
माननीय नितीनजी गडकरी साहेब यांचा, देशाचे विकास पुरुष माननीय नितीनजी गडकरी यांचं तमाम पंढरपूरकरांतर्फे स्वागत करतो. माननीय प्रशांत मालक परिचारक यांना विनंती करतो की त्यांनी माननीय नितीनजींचं स्वागत करावं. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातर्फे, सर्व नागरिकांतर्फे नितीनजी हे आपलं स्वागत आहे. यानंतर मी आमंत्रित करतोय आपले भावी खासदार माननीय श्री राम सातपुते साहेब यांना. त्यांनी संकल्प चित्राचं, त्यांनी संकल्प चित्र त्यांनी केलेलं आहे. त्या संकल्प पत्राचं त्याचं प्रकाशन होत आहे. या संकल्प पत्रामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही मोदीजींना का मत द्यायचं, रामजींना का मत द्यायचं याचे संकल्प केलेले आहेत. आणि आत्ता बावनकुळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मागील 5 वर्षाचा अनुभव लक्षात घेता हे सारे संकल्प पूर्ण होणार आहेत. माननीय प्रशांतरावजी परिचारक साहेब.
नमस्कार. भारत माता.